अनैतिक संबंध जपण्यासाठी माणसं कुठल्याही थराला जाऊ शकतात, कुठल्याही लेवलला जाऊन कुठल्याही प्रकारचं काम करू शकतात. पण ज्या वेळेला नातेसंबंध जपायची वेळ येते त्यावेळेला बाकी हीच माणसं 10 पावलं मागे येत असतात. नमस्कार, Karnama Marathi crime स्टोरीमध्ये आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. आज आपण अशी घटना बघणार आहोत ज्या घटनेमध्ये एका पुरुषाचं गुप्तांग तिच्या प्रियकराने कापलेलं आहे आणि ही संपूर्ण घटना बघण्यासाठी आपल्याला जायचं आहे राजस्थानमध्ये. राजस्थानमध्ये लोहा मंडी हा भाग आहे. या भागामध्ये एका तरुणाचा मृतदेह पडलेला होता आणि या मृतदेहाचं गुप्तांग कापलेलं होतं आणि कोणीतरी त्याच्या पत्नीला फोन करून सांगितलेलं आहे की अशा स्वरूपामध्ये तुझ्या नवऱ्याला मारण्यात आलेलं आहे. तर आता हे सगळं प्रकरण पोलिसांपर्यंत गेले. या ठिकाणी पोलीस दाखल झालेले आहेत आणि पोलिसांचा तपास सुरू झाला आहे. प्रथमदर्शनी पोलिसांना असं वाटत होतं की हा एक अनैतिक संबंधामधून, या पुरुषाच्या अनैतिक संबंधामधून हा एक खून झालेला आहे आणि या रागापोटी याचा गुप्तांग देखील कापलेला आहे आणि त्या दिशेने पोलिसांनी तपास सुरू केलेला होता. आता हा गुप्तांग कापलेला तरुण कोण होता, तर याचं नाव होतं काजोद सिंग. आता या भागामध्ये अशा प्रकारची नावं असतात, तर या नावाकडे दुर्लक्ष करून आपण मुख्य स्टोरीकडे जाऊया. तर हा जो काजोद सिंग आहे हा याच भागामध्ये सूर्या एंटरप्राइजेस नावाच्या एका कंपनीमध्ये, एका फर्ममध्ये रिकव्हरी एजंटचं काम करतोय. याची बायको आहे, तिचं नाव आहे रमा आणि ह्या दोघांचा सुखी संसार आहे आणि हा कामावर जातोय, याची बायको घरी असते, गृहिणी असते, घर सांभाळते. या रमाची एक बहीण आहे, हिचं नाव आहे भवर. ही देखील हिच्या घरापासून काही अंतरावर राहते. घरोडा कॉलनी, सेक्टर 29, प्रतापनगर या भागामध्ये तिची बहीण राहत होती आणि त्याच्यामुळे मग हा काजोद सिंग कामावर गेल्यानंतर हिच्याकडे काही काम नसायचं, यामुळे दुपारच्या वेळेमध्ये ही तिच्या बहिणीकडे जात असे आणि बहिणीकडे गेल्यानंतर त्यांच्या गप्पा गोष्टी चालायच्या, इकडच्या तिकडच्या गप्पा, गावाकडच्या गप्पा. त्याचबरोबर त्या बहिणीच्या घराच्या शेजारी तिची एक अजून शेजारीण होती, मैत्रीण होती, तिचं नाव होतं प्रिया. ही प्रिया देखील या तिच्या बहिणीकडे येत होती. रमाच्या बहिणीचं नाव होतं भवर आणि तिची मैत्रीण प्रिया. असं हे तिघांचं त्रिकूट दुपारच्या वेळेला गप्पा मारत बसत होतं आणि यांच्या गप्पा रंगात यायच्या. संध्याकाळ झाली की पुन्हा ही घरी जायची, तिचा नवरा आला की जेवण खाण करून परत झोपी जायचे. असं यांचं सुखाचं आयुष्य चाललेलं होतं. परंतु साधारणपणे जून 2021 या महिन्यामध्ये किंवा या सालामध्ये या प्रियाचा भाऊ, त्याचं नाव आहे कन्हैयालाल निषाद. आता हे मोठं नाव घेण्याच्या ऐवजी आपण सध्या तरी त्याला कन्हैया असं म्हणूया. तर हा कन्हैया जो आहे हा त्याच्या बहिणीकडे यायचा, प्रियाकडे, आणि प्रिया ही तिच्या मैत्रिणीकडे म्हणजे या भवरच्या घरी असायची. त्याच्यामुळे हा डायरेक्टली बऱ्याच वेळेला त्याला माहिती होतं की त्याची बहीण प्रिया ही तिच्या शेजारणीकडे जाऊन बसते दुपारच्या वेळेला. हा कन्हैया देखील दुपारच्या वेळेमध्ये तिच्या घरी यायचा, जेवण खाऊन पुन्हा एकदा कामावर जायचा, कारण हा एका प्रतापनगरमधल्याच एका इलेक्ट्रॉनिक दुकानामध्ये काम करत होता. त्याच्यामुळे बऱ्याच वेळेला त्याचं त्याच्या बहिणीकडे येणं जाणं असायचं. त्याच वेळेला एक दिवशी याची नजर या रमावर पडलेली आहे आणि पहिल्या भेटीमध्येच यांच्या मनामध्ये कसं तरी झालंय. एकमेकांना बघून हे एकमेकांच्या प्रेमामध्ये पडलेले आहेत आणि या रमाला हा कन्हैया आवडायला लागलेला आहे. अर्थात हा तिच्यापेक्षा लहान होता, कोवळा बांड होता, दिसायला सुंदर होता, त्याच्यामुळे ही या कन्हैयाच्या प्रेमामध्ये लगेच पडलेली आहे. या दोघांनी एकमेकांकडे बघितलेलं आहे. आंखों ही आंखों में इशारा हो गया अशा स्वरूपामध्ये त्यांच्या मनामध्ये घालमेल झालेली आहे. आणि हे सगळं झाल्यानंतर ही रमा विसरून गेली की आपलं लग्न झालंय, आपल्याला एक नवरा आहे. अशा स्वरूपामध्ये सगळं असताना, घरदार सुखाचं असताना ही सगळं ती विसरून गेलेली आहे आणि या कन्हैयाच्या प्रेमामध्ये पडलेली आहे. आणि सुरुवातीच्या काळामध्ये तिच्या बहिणीला किंवा याच्या बहिणीला यांना लक्षात येत नव्हतं, ह्या गोष्टी कळत नव्हत्या. त्यांना असं वाटत होतं की हे एका मित्राप्रमाणे वागतात, एकमेकांशी बोलतात. त्याच्यामुळे सुरुवातीच्या काळामध्ये यांनी देखील दुर्लक्ष केलेलं आहे. आणि हा नेहमीच मग त्याच्या बहिणीच्या घरी यायला लागलेला होता. हे एकमेकांच्या भेटीगाठी घडायला लागलेल्या होत्या. यामुळे जून 2021च्या महिन्यामध्ये पाऊस सुरू झालेला होता, संध्याकाळची ती वेळ होती. यामुळे मग या रमाला तिच्या घरी जायचं होतं, म्हणून मग हा जो कन्हैया आहे तो तिला म्हणाला की मी तुला तुझ्या घरापर्यंत सोडू का? तर ही तयार झालेली आहे. ही त्याच्या डबल सीट मागे बसले आणि ती त्याच्या घरापर्यंत गेलेली आहे. आणि आता घरापर्यंत गेल्यानंतर आपण प्रत्येक वेळेला आपल्याला जो माणूस आपल्यासोबत येतो त्याला आपण घरी येऊन चहा पाणी घ्या असं म्हणतो. तर हा वाटच बघत होता की ही मला तिच्या घरामध्ये घेऊन जाते आणि मी तिच्या घरी जाऊन चहा पाणी पितोय. यांच्यामध्ये अगोदरच बघाबघी पटापटी झालेली होती. हा तिला म्हणतोय की तू मला खूप आवडतेस. आता तिला हे एवढंसं पुरेसं होतं, कारण तो पण तिला आवडत होता. क्षणाचाही विचार न करता दोघांनी एकमेकांना बाहुपाशामध्ये घेतलेला आहे. एकमेकांवरती प्रेमाचा वर्षाव सुरू झालेला आहे आणि ही ही गोष्ट विसरले की आपण आपलं लग्न झालेलं आहे, आपल्याला एक नवरा आहे आणि आपला सुखी संसार आहे. हे सगळं विसरून दोघेही एकमेकांच्या बाहुपाशामध्ये आलेले आहेत. आता हा कवळा बाण तरुण होता आणि ही एक अनुभवी बाई होती. त्याच्यामुळे या दोघांचं मिलन झाल्यानंतर अतिशय हे एकमेकांवरती प्रेमाचा वर्षाव करतायत आणि पहिल्या भेटीमध्येच जे नको व्हायला पाहिजे ते यांच्यामध्ये होऊन बसलंय. तिला जसा कन्हैया आवडत होता तसाच त्याचा तारुण्याचा जोश पण आवडत होता. त्याला त्याची मिठी आवडत होती, तिला त्याची मिठी आवडत होती आणि ह्या आवडाआवडीमध्ये अनेक दिवस गेलेले आहेत. हा इलेक्ट्रॉनिकच्या दुकानामध्ये कामाला होता. याला सर्किटचं नॉलेज होतं. यांच्यामध्ये एकत्र आल्यानंतर शॉर्ट सर्किट व्हायचं. शॉर्ट सर्किट होऊन मग आगडोंब पकडायची. आगडोंब पकडल्यानंतर पुन्हा एकदा ही आगडोंब शांत व्हायची. अशा स्वरूपामध्ये यांचा हा खेळ चालू होता. अनेक वर्ष चालू होता. 21 वर्ष गेलं, 22 गेलं, 23 गेलं आणि 2024 आलं. एव्हाना याची बहीण प्रिया आणि तिची बहीण भंवर यांना यांच्या संबंधांची कल्पना आलेली होती. त्याच्यामुळे या दोघी पण त्यांना समजवत होत्या, यांची समजूत घालत होत्या की हिचं लग्न झालेलं आहे, यांचा संसार आहे, तुम्ही आता एकमेकांपासून बाजूला व्हा, याच्यातून काहीतरी अनैतिक होऊन बसेल, अघटित होऊन बसेल. परंतु यांच्या प्रेमाची आग एवढी मोठी होती, या दोघांच्या सर्किटमध्ये शॉर्ट सर्किट एवढं मोठं होतं की जळून खाक झाल्याशिवाय हे शांत बसणार नव्हते. यामुळे मग ही जी रमा आहे हिला आता एक गोष्ट कळून चुकलेली होती की जर का ही गोष्ट आपल्या नवऱ्याला कळली तर हे एक ना एक दिवस प्रकरण आपल्या अंगाशी येईल. त्याच्या अगोदरच आपण आपल्या नवऱ्याचा काटा काढायचा. आणि ही गोष्ट त्यांनी तिचा जो प्रियकर आहे कन्हैयालाल याला ही गोष्ट सांगितलेली आहे. या दोघांचं एकमेकांमध्ये संगनमत झालेलं आहे आणि त्यांना ही गोष्ट माहिती होती की आपल्याला आपले संबंध असेच टिकवायचे असतील तर आपल्याला हा निर्णय घ्यावा लागणार. साधारणपणे 2023 सालापासूनच रमाने तिच्या नवऱ्याला मारण्याची तयारी सुरू केलेली होती, प्लॅन सुरू केलेला होता. परंतु यांना प्लॅन इतका पक्का करायचा होता की यांचं नाव कुठेही आलं नाही पाहिजे, अशा स्वरूपामध्ये यांच्या डोक्यामध्ये विचार चालू होता. आता यासाठी यांनी सुरुवातीचा पहिला प्लॅन असा केलेला होता की याला मारून त्याची जी डेड बॉडी आहे ती राहत्या घरामध्येच गाडून टाकायची. परंतु हा जो तिचा नवरा काजोत सिंग आहे याने त्याचं घर बदललेलं आहे, याच्यामुळे यांचा पहिला प्लॅन फिसकटलेला आहे. त्याच्यामुळे यांनी दुसरा प्लॅन करायला सुरुवात केली. दुसरा प्लॅनप्रमाणे यांनी असं ठरवलेलं आहे की याला कुठेतरी लांब घेऊन जायचं आणि तिथे जाऊन त्याला मारून टाकायचं. यामुळे ठरल्याप्रमाणे या कन्हैयाने 7 मे 2024 या दिवशी चाकू खरेदी केला आहे. एक धारदार चाकू त्याने खरेदी केलेला आहे आणि या दोघांनी मिळून प्लॅन सुरू केला आहे की याला कसं मारायचं. आता हा काजोत सिंगचं यांनी शेड्यूल लक्षात घेतलेला आहे की हा जातो किती वाजता, येतो किती वाजता, थांबतो कुठे, हा कामावरून किती वाजता निघतो, या सगळ्या गोष्टींचा अभ्यास केलेला आहे. आणि 26 मे 2024चा तो दिवस होता. या दिवशी संध्याकाळी नेहमीचं काम आटोपून काजोत सिंग त्याच्या कामावरून बाहेर पडलेला आहे. दिवसभर रमा आणि हा कन्हैया एकमेकांच्या संपर्कामध्ये होते, व्हॉट्सअपद्वारे, टेलिफोन कॉलद्वारे एकमेकांच्या संपर्कामध्ये होते. आता ही त्याची बायको असल्यामुळे हा काजोत सिंगचं सगळं डिटेल्स तिला माहिती होती. याच्यामुळे ही सगळी डिटेल्स ही कन्हैयाला पुरवत होती. आणि दुकानातून बाहेर पडल्यानंतर, त्याच्या काम आटपून बाहेर पडल्यानंतर कन्हैयालाल बाहेर दबा धरून बसलेला होता. त्याने हेल्मेट खरेदी केलेलं होतं आणि सगळ्या गोष्टींची तयारी केलेली होती. हातमोजे त्याने खरेदी केलेले होते. आणि हा बाहेर पडल्यानंतर ताबडतोब याने ह्याला सांगितलं की तू माझ्या सीटवर बस, आणि त्याने हेल्मेट संपूर्णपणे डोक्याभोवती पॅक करून घेतलंय. आपला चेहरा कुठेही दिसणार नाही अशा स्वरूपामध्ये त्याने तयारी केलेली आहे आणि त्याला घेऊन तो बाईकवरून निघालेला आहे. आणि लोहा मंडी या ठिकाणी आल्यानंतर ते एका ठिकाणी बसलेले आहेत आणि अंधार होण्याची हा कन्हैयालाल वाट बघत होता. थोड्या वेळानंतर यांनी कोल्ड्रिंक मागवलेलं आहे, दोघांनी कोल्ड्रिंक प्यायलेले आहेत काही वेळानंतर ही लोहा मंडी खाली व्हायला लागलेली आहे. लोक आपापल्या घरी जायला लागलेले आहेत आणि हे सगळे लोक निघून गेल्यानंतर हे दोघेजण एका निर्जन प्लॉटपर्यंत गेलेले आहेत. काही काळाच्या आतच कन्हैयाने या काजोत सिंगच्या मानेवर सपासप चाकूने वार केलेत. आता हा भांबवलेला आहे, हा गडबडलेला आहे. याला कळत नव्हतं की आत्तापर्यंत आपल्याशी चांगला बोलणारा व्यक्ती आपल्यावर वार कसा करतोय, मारतोय कसा. त्यांनी त्या ठिकाणाहून पळायला सुरुवात केली, परंतु हा अगोदरच घायाळ झालेला होता, त्याच्यामुळे हा खाली पडलेला आहे. खाली पडल्यानंतर अजून याने याच्यावर सपासप वार केलेत आणि तो मेल्याची खात्री झाल्यानंतर त्यांनी त्याचे अंतर्वस्त्र फाडून काढलेत, पॅन्ट फाडून काढले आणि त्या ठिकाणी त्याचं गुप्तांग कापून फेकलेलं आहे. आता हे सगळं करून तो तिथून निघून गेलाय. सुरुवातीच्या काळामध्ये पोलिसांना असं वाटत होतं की या काजोत सिंगचे कोणाचे तरी अनैतिक संबंध आहेत म्हणून याचं गुप्तांग कापण्यात आलेलं आहे, परंतु हे असं नव्हतं. परिस्थिती काही वेगळी होती. हे धक्कादायक सत्य पोलिसांनी काही वेळामध्येच समोर आणलेलं आहे. पोलिसांना काही गोष्टींचे संशय आलेले आहेत. पोलिसांना ही गोष्ट लक्षात आले की ह्या काजोत सिंगचा मृत्यू झाल्यानंतर त्याच्या पत्नीला रमाला कोणीतरी फोन करून सांगितलेलं होतं की तिच्या पतीचा मृत्यू झालेला आहे. आता या ठिकाणी याचा फोन लॉक होता. फोन ओपन करणं पोलिसांव्यतिरिक्त कोणाला शक्य नव्हतं. हे असं असताना तिला फोन करून कसं काय सांगितलं गेलं, यासाठी मग पोलिसांनी तपासाची सुई किंवा तपासाची दिशा वळवलेली आहे. यांनी या पत्नीला ताब्यात घेतलं आणि हिचा फोन तपासलेला आहे. हिच्याकडे ऑलरेडी 2 सिम कार्ड होते. या दुसऱ्या सिम कार्डवर हे दुसरं सिम कार्ड तिच्या फोनमध्ये असणारं कोणाचं आहे, तर हा जो तिचा प्रियकर होता कन्हैयालाल, याच्या नावे असणारा सिम कार्ड हे तिच्या मोबाईलमध्ये होता आणि त्याच्यावरतीच याचाच फोन आलेला होता. आणि मग या कन्हैयालालने हिला फोन करून का सांगितलं किंवा याचा फोन घटनास्थळावर ॲक्टिव्ह होता का, या सगळ्या तांत्रिक विश्लेषणांच्या आधारावर मग पोलिसांनी कयास बांधलेला आहे. त्यानंतर कन्हैयालाल आणि काजोत सिंगची पत्नी रमा हिला अटक केलेली आहे आणि अटक केल्यानंतर यांची व्यवस्थित घासून पुसून चौकशी केलेली आहे आणि चौकशी केल्यानंतर मग हे पोपटासारखे बोलायला लागलेत आणि यांनी यांचा खून केल्याचा गुन्हा कबूल केलेला आहे. हा जो काजोत सिंग आहे हा एक विवाहित तरुण होता आणि याचा हा खून झालेला आहे. याच्यामध्ये याचा काही दोष नव्हता, फक्त त्याच्या बायकोच्या प्रेमसंबंधापायी, अनैतिक संबंधापायी याला आपला जीव गमवावा लागलेला आहे. आता यांना त्यांचं पूर्ण आयुष्य जेलमध्ये काढावं लागणार आहे. आता या संपूर्ण प्रकरणामध्ये या काजोत सिंगचा काय दोष होता? त्याचं काम होतं, त्याचं वैवाहिक जीवन होतं, त्याचं सुखी आयुष्य होतं. फक्त त्याच्या बायकोच्या अनैतिक संबंधामुळे याला याचा जीव गमवावा लागलेला आहे. या संपूर्ण प्रकरणामध्ये तुम्हाला आम्हाला शिकण्यासारखं खूप काही आहे. जेव्हा आपण आपला वैवाहिक जीवन जगत असतो त्यावेळेला आपण एकमेकांकडून चांगलं वागण्याची, एकमेकांसोबत एकनिष्ठतेने राहण्याची आपण अपेक्षा करत असतो. परंतु हजारामध्ये, लाखांमध्ये एखादी केस अशी असते की याच्यामध्ये ही अट पाळली जात नाही आणि यांच्या या वैवाहिक जीवनाचा अशा प्रकारे वाईट अंत होत असतो. या संपूर्ण घटनेबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. भेटूया पुन्हा एकदा बरोबर रात्री 9 वाजता नवीन crime स्टोरीमध्ये. तोपर्यंत आपापली काळजी घ्या. धन्यवाद.